Care health insurance company limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. BP, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर 30 दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स सासवड, 9822326844. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक NR Jagtap, तुम्ही पाहताय chavadinews.com. Saswad गोळीबार प्रकरणात मोठी अपडेट समोर येते. सासवड गोळीबार प्रकरणातील दोन्ही आरोपींना न्यायालयाने 2 दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे. सासवड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक व या गुन्ह्याचे तपासी अधिकारी पोलीस निरीक्षक ऋषिकेश अधिकारी यांनी चावडी न्यूजशी बोलताना दिलेल्या माहितीनुसार सासवड पोलिसांनी काल रात्री सासवड गोळीबार प्रकरणातील 2 आरोपींना अवघ्या 24 तासात अटक केलेली आहे. धडक कारवाई करत या दोनही आरोपींना सासवड पोलिसांनी जेरबंद केलेला आहे. आज या गुन्ह्यातील 2 आरोपी, त्यापैकी अजय जगताप व दया उर्फ दयानंद जगताप, दोघेही राहणार सासवड, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे, या दोघांनाही सासवड न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने दोनही आरोपींना पोलीस कोठडी सुनावल्याची माहिती पोलीस निरीक्षक ऋषिकेश अधिकारी यांनी चावडी न्यूजशी बोलताना दिलेली आहे. एकंदरीतच काल दिवसा ढवळ्या सासवड शहरातील ST stand समोरील आईस्क्रीम पार्लरचे मालक राहुल टिळेकर यांच्यावरती गोळीबार झाला होता. या गोळीबारामध्ये राहुल टिळेकर हे जखमी झाले होते. या संदर्भात काल रात्री उशिरा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. राहुल टिळेकर यांचे बंधू विजय टिळेकर यांनी या संदर्भात सासवड पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. या फिर्यादीनंतर सासवड पोलिसांनी या संदर्भात गुन्हा दाखल केलेला आहे. आत्ताच हाती आलेल्या माहितीनुसार या गुन्ह्यातील जे 6 आरोपी आहेत त्यापैकी 3 आरोपींची नावं निश्चित आहेत. 3 आरोपी हे अनोळखी इसम म्हणून नोंद त्यांची करण्यात आलेली आहे. या 3 आरोपींपैकी 2 आरोपींना काल रात्री सासवड पोलिसांनी अटक केली आहे. यानंतर या गुन्ह्यातील प्रताप जगताप हा आरोपी हा पसार आहे. त्याच्या तपासासाठी पोलिसांनी पथके रवाना केल्याचंही पोलीस निरीक्षक ऋषिकेश अधिकारी यांनी सांगितलं आहे.